नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आपण आता सगळेजण देवळात जातलो. देवळात कशाक जातो दाखवते तुमका. आई पण रेडी असा.
चला.
पप्पा आता गेले, भाड्याक गेले.
आणि बाबूचा आज बर्थडे आहे. हॅपी बर्थडे करूक नाही सकाळी, आता करूया happy birthday.
Thank you thank you.
बाबू कॉलेजात गेलो सकाळी, तर बाकीचा बर्थडे आता रात्री करूया. चला.
माझा आज बड्डे हा, तर बड्डे दिवशी आज काहीतरी घेतला आपण. त्याच्या देवळात जातो दादा असा बारीक्यासोबत.
आम्ही टीव्ही पण टीव्ही पण बाबूच्या बर्थडे घेतलेली.
हो,
ती पण अशी अचानक आमचा ठरला, बाबूच्या बर्थडे दिवशी सकाळी ठरला दहा वाजता टीव्ही घेऊया, संध्याकाळी जाऊन टीव्ही आणली.
आता आपण देवळात जाऊया. देवाकडे गेल्यावर दाखवतोय आपण आज काय घेतलं आता. तर सगळेजण रेडी आहेत. चला आता जाऊया आपण. तर चला आपण देवळाकडे येऊन तो पोचलो. पप्पाने पुढे गेले, आपण पण आता आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. पेढे कोण ठेवता? पेढे ठेवलं देवाकडे. आता काय घेतलं होतं दाखवते. आई पण खुश हा. चला दाखवते. दिव्याने पुढे चलतं. तर आपण स्कूटी घेतलं ज्युपिटर. वाढदिवस माझा, आपण घेतलं दिव्यासाठी.
बेनिफिट दिव्याक झाला.
पार्टी पण दिव्या देताला.
एकशे तेरा सी सीची हा.
देव देतला ना रात्री बाकी थोडी रात्री भेटते.
हो, झाले एकशे तेरा. कलरचं नाव काय दिव्या?
इकडे
नाही नाही,
कॉपर
कॉपर कलर हा.
काय?
चालवून दाखव एकदा.
अरे कुठं आज नाही घेऊन आले, नेऊन काय बसला तुम्ही.
तो पाया पडा बाहेर. आणि आता जातलो घराकडे.
दिव्या इरिशे इस्टेन जाय त्याका म्हटलं आता गाडी घेऊन जाऊया माझ्या वाढदिवसा.
भावाक दया येली.
हो. दिव्याक कसा हलका झाला आता ते सांगू शकणार ना, माका घेऊन जावा, त्याका घेऊन
आज पण ब्लॉग चालू हा.
आता वाट बघायची ना.
जावा.
तर देवाकडे पेढ्याने ठेवून झाले. तर आता आजीकडे जाऊचा परत.
देव खूप वाटता, देवच वाटता.
आता आजीकडे जाऊया. आता आपण घरात जाऊया. घराकडनं आजीकडे जाऊचा. जाताना मी गाडी चालवतलय. यो चालवतलं.
घे मी घेतले, चालून बघ.
आता आपण गाडी चालवूया. मीटर सुद्धा भारी होतं, डिजिटल मीटर हा. पण जाऊया आता हो घरा पहिल्याच दिवशी पण.
ए बरा बोल.
हो जाऊया आपण आजीकडे जाऊया आता. जेवण काय
आता घराकडे.
घरात जाऊन जेवूया मस्त, मग जाऊया. चला घराकडे. आपण आता आजीकडे येलो. आजी गाडी दाखवतो. आजी कशी वाटली गाडी?
चांगली आहे, माका आवडली.
आजी गाडी आवडली हा. आजी आता पूजा करता गाडीची.
हा. हे. अशीच वर्षानुवर्ष एक एक घे, माका बरा वाटला, बरी वाटली गाडी, आवडली.
दरवर्षाक एक गोक सांगता आजी.
हा, माका आवडली गाडी, बरा वाटला.
आजोबा पण बसले. आजोबा कशी वाटली आजी?
हा, गाडी मस्त आहे बा, सुंदर हा गाडी.
अशीच घे.
असे तुम्ही आपलं वारंवार गाडी घेत राहा.
आहो, आणि एका एकाचा लगीन करा, बाकी काय नाही.
आणि हो.
हा, एका एकाचा लगीन करा, गाडी घ्यावा अशीच आणि मोठे जावा.
होय करूया.
बघूक माका समाधान आणि बरा वाटला. माझे बाबा असेच मोठे जाऊनी.
आजी आणि गाडी खूप आवडली हा.
हो.
आता आपण थोडा जातलो.
पुढा पुढा तर घेतला.
हो कुठं आलो? आता मग काकीच्या घराकडे येलो.
ह्या काय काय आता
आईची मामी, आईची मामी पूजा करता गाडीची.
थांबण्या बघू नाही तुझ्या. हा
<laughs>
हा
कशी वाटली गाडी? काय घे बरी आहे ना?
बरी बरी आसा. बरी
काय काय बाबा बरं होतं.
आजी आणि गाडी दाखवून झाली. आता आपण घरात जाऊन निघालो. मिलिंद गाडी चालवता. मिलिंद कशी वाटतं गाडी चालव?
एक नंबर.
भारी वाटतं ना?
फर्स्ट टाइम चाल फर्स्ट टाइम चालवतोय पण मी नॉन गिअरची. त्याच्या आधी नॉन गिअरची गाडी नाही कधी चालवली.
चालवत ना?
आपल्याकडे असाच नॉन गिअरची चालवली.
ही असा बजाज.
हम्म.
आता जाऊया खेळाक पण जाऊचा. मिलिंद आगाच खेळाचा.
होय होय.
चला जाऊया. आपण आता खेळाक जातो. घराकडून खूप वेळ जातो. मिलिंद असा मिलिंदच्या हौस आता खेळाची.
हम्म, त्या दिवशीची वाजव पुरी रवलेली ती आज पुरी करत.
खाली जाऊन काय रेकॉर्ड करूच ना. रेकॉर्ड करू गेला सगळेजण आवड जातात. मग माकाच बोलत. त्यापेक्षा नाही गेला बरा. आता खेळतो मस्त. मग रात्री भेटते केक कापताना. तर आता केक कापूचा टाइम झालो हा. सगळेजण येले. शिबू, समीर, आना, तेजस, मिलिंद पण हा. हा भाचो पण हा. आता केक कापूया.
ठीक आहे.
मोबाईल नाही
लाईव्ह नको.
काहीतरी बोला रे.
थांब ना, चालू तरी होऊन दे.
नाही तसा ना, खूप वेळ स्टॉप झाल्यासारखे आता.
काहीतरी बोला म्हणजे
ए तेजस,
उभ्या पण घे काहीतरी.
मॅच बघण्यात
चालू तरी करू ना.
मला तुका बोलायला
तुझे उभ्या.
त्याच्याचकडे उभे कुठे त्याच्याचकडे असतं.
हो पाठव, विसरते जरा.
शोरूमातले फोटो पाठवत नाही.
पाठवते पाठव आता पाठवते.
आज नाही, आज आज नाही गावाचे ते दोन घेऊन देतो तुला सगळं.
ते काय चार दिवस लागतले.
आणा तुका प्रेम बनवून देतले थांब जरा.
ते एकाच दी ती चांगलंच ते का म्हणून तीनशे रुपये.
आणा बघा मस्करी करता फुकटची.
चेष्ट मस्करी करणार नाही, चेष्टा केली रे.
काय चिकटलो?
तुका मस्करी वाटली ती, बाकीच्यांका चेष्टा वाटली. तेजस गप राहू नको रे, बोल.
बाबल्याक गिफ्ट हवं ना.
Happy birthday.
तू ए तेजस बोल तू.
हेल्मेट दे की. सेफ्टी.
गिफ्ट दी गाडी दी.
असा हेल्मेट हा.
हो. आणि काय?
ए पुढे नंबर लायतो.
घे मिलिंद.
नारळ आणला असतो ना तर
माग झाले सध्या नको.
उठा नाही होता ना मला महाग झाले परत.
सगळे.
ए
शाल आणला.
ह्याका काय दिसणार नाही. डोळे निकित.
मिलिंद दादा असं काय आता नशीब बंद. मिलिंद मी कॅमेरा फिरायले
काय झाला काय?
डोळ्यात घातल्या.
डोळ्यात नाही
जरा केक कापून घे.
थांब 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 थांब.
थोडे आत्ता.
अरे थांब, केक नाही तो खाऊक बघताय किंतु.
शांता काय आता बघ बघ काय करता तो बघ.
चला चला, सुरू कर गाणं.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
बरोबर.
मामा मामा मामा
चला बरोबर.
नाही.
पहिलो प्रश्न तू कर घे.
तू तूच खा.
बोर्डाचा पहिला प्रश्न कोणाक बरोबर.
एकान पडान घेतलं.
पडलो.
थांब रे थांब, आणा मस्करी करू नका, थांब. हे बघा कसं मस्करी करता,
नको भिया नको रे, नाही मारूच नाही, अजिबात मारूच नाही तुका. नाही ना मारूच नाही.
ए तेजस, ए आत्ताची
मस्करी फिस्करी करशील, व्हिडिओ काढते ना.
नको नको मार
दहा मिनिटं तू कशी पुरी करतो?
हो हो.
नाही, मारूच नाही, मारूच नाही, रडा नको थांब. असं काय करतं, रडतं की त्या
एक तर आधी कोणात बसले तरी पण कसं करता बघा, म्हणजे जाव का उठा.
चला नेक्स्ट.
बा घाबरू नको रे.
हे का तुम्ही काल बघितला असताना जांगणेवाडीक टप्पाचा दुकान होता,
डबे वाजत फिरावतोय, डबे वाजत फिरावतोय.
प्लास्टिकच्या खुर्ची.
टप्पाचा दुकान होता ह्याचा. आणि ह्यो ता पेपर वाजवतो वर जाणारा तो यो
हो आणि तो खारी मुरी घेऊन फिरावतो,
ए तेजस, पण तू काय होता काय सांग.
तो खारी मुरी घेऊन नाही ना, तो उरलेले सुरलेल्यांची चपला घेऊन पळावतो.
दांडे घेऊन फिरवते, जास्त आवाज लोक उडी.
द्या कट करून आणते.
तू नाही बरोबर ना?
हा
मी खातलय बरोबर मग.
आपल्याकडे भरवचा विषय नसता, खाऊचा विषय असा.
ए थांब, ए शो, ए समीर जरा व्हिडिओ काढ, हे माझी क्लिप आता.
पप्पा फोन आता. ते पण
मी बरोबर असं हे खातो नाही, आता चालू कर.
ए चालू हा ए थांब, चालू हा ए पारसेकर चालू हा मग.
भरवक जाऊक नाही, खाऊक गेलो स्वतः.
तेच म्हटलं सेकंड दिसलं नाही.
भरवतले कमी, खातले जास्त.
शिवम जरा सो चावा पण तोंड एवढा नको उघडता, व्हिडिओ तो कसा तरी दिसताना.
बघा बघा फक्त दाखव पुरता आहे आता बघा.
अरे शिवम यार
ए तेजस, या सगळं असं का करता?
चला,
अरे लाज वाटत कोई लाज तुका.
लाज वाटू दे असं वागण्याची तुमच्या.
अरे
धिक्कार असो तुमचा, धिक्कार,
कट कर.
धिक्कार असो धिक्कार.
या या अंकिता.
सेलिब्रेशन करून तर झाला आपला. आता तेजस आणि जोग बसले. तेजस जेवण कसा आला?
जेवण मस्त आला.
मस्त आला ना? का बोलावं शकणार नाही दिव्यान केल्या ना?
होय, तू गेलेलास तर काहीतरी बोललो असतं.
हातातला कोणी काढून ठेवला
मी त्या जेवताना त्रास नको म्हणून मध्ये मध्ये प्रॉब्लेम होता का म्हणे.
असा हवा.
शिवम फालतू गेली नाही यार.
आणि पण बसलेत. बारक्या बारक्याने चॉकलेट आणले या डेअरी मिल्क.
पण ते लवकर दिल्या, तो वाईट लेट तुझ्या घरात दिला असता तर त्यांचा राहुला असता त्याच्यात.
अच्छा थोडस चिंताग्रस्त खेळू पाहायला मिळतोय. डगआउटकडे नजर टाकली तर, परंतु रन करावे लागतील आणि
तेजस आणि जेवल्यानंतर आपण जेवतलो.
हे चेहरे थोड्या वेळानंतर आनंद देखील
आता जेवण द्या आरामात.
पहिल्या दिवस दिवस जेवण पडता का नाही तर समजला.
पाहायला मिळतील. जर आले तर पुन्हा चेस करणं देखील गरजेचं आहे.
बघूया ना किती जेवत.
काय फालतू गेली शिवम.
आवेकर पहिल्या पुन्हा एकदा बॉलिंगला दाखल झालेत खरे.
आयनाचं पण नाव घे ना.
पाहूया कशा प्रकारची कामगिरी करतील. तीन ओव्हर अजूनही बाकी आहेत, अठरा बॉल बाकी आहेत.
ते असं गाडी परत ना नाही.
हो हो वर बसला का घोड्यावर बसला वाटतं.
मुश्किल.
ए येऊ जा.
हो चल, बाय बाय, हॅपी बर्थडे.
<laughs> चलो सावकाश.
चल
आणि आपण जाता.
चला.
थंडी लागणार ना थंडी.
हा थंडी आणि हा आता काय जायचं.
मॅचिक मॅचिक जातो काय रे.
हा नाईट तिथे चालू होईल आता, डे नाईट.
चला ए राहतो मा
माणसा त्यांनी काय आणूक नाही मरे, आता आमका कुडकुडत जाऊ या.
राहू रे उद्या जा. उद्या सोडतोय कुठं.
काय काय असा सकाळी शाळेत जाताना तो दप्तर घेऊन येतोय दडसून.
शाळा कसली.
बघ मस्त बसलो ना, चेन जाऊक नाही या. चले चल,
चला चले
परवा येता ना सकाळी जाऊया. चल.
चल. आना तो गेलो जाऊ. आपण आता जेवूया. आपण आता जेवक बसलो. आपला ताट रेडी हा. हा जेवण कसा?
जबरदस्त जेवण एक नंबर.
आई
मस्त.
आईचं जेवण पण जाय दिला आता. दिव्या
मीच बनवलं मला माहिती आहे.
आता जेवूया मस्त. कलर बघू शकताय आमटेचो. आता जेवूया. आपला बर्थडे सेलिब्रेशन करून तर झाला. आता व्हिडिओ शेवट करतलो. आणि मी शोरूममधले गाडी घेण्याचे काय व्हिडिओ याच्यात दाखवूक नाही ब्लॉगमध्ये. मी सगळे रीलसाठी शूट केलेलं आहे आणि ते सगळे व्हिडिओ दादाच्या चॅनलवर दिसतले शोरूममधला सगळा. आणि ते सुद्धा आपल्यासोबत खूप दिवसांनी असा. आता व्हिडिओ शेवट सुद्धा खूप दिवसांनी करतलो आणि भेटकच नव्हतं एकत्र.
हो, खूप दिवसांनी. हो,
तर हो <laughs> तर आता व्हिडिओ शेवट करूया.
भरपूर दिवसांनी भेटलं.
व्हिडिओ आवडतो नक्की लाईक शेअर करा.
आणि शिवमचा आज बड्डे हा, पटकन कमेंट मध्ये हॅपी बर्थडे टाका.
हां हॅपी बर्थडे उद्या आता अपलोड.
काय ना, उद्या टाका, एक दिवस लेट.
हा.
लेट पण थेट.
हा. तर आता व्हिडिओ शेवट करतोय. व्हिडिओ आवडतो नक्की लाईक शेअर करा, पेटवून टाका.
पेटवून टाका.